नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज सगळे रेडी झाले तर आणि मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं बोलले की दुपारपर्यंत ताई ब्लाऊज घ्यायला येणार आहेत, जे लग्नाचे ब्लाऊज आहेत ते. आणि अगोदर दोन तीन बहिणींचे ब्लाऊज दिलेत, नवरदेवाच्या आईचे पण ब्लाऊज दिलेले आहेत रेडी करून, त्याचे रील्स पण बनवल्यात, रील्स अपलोड केल्या, तुम्ही बघितल्यात. आणि आता एका ताईचे राहिले होते तर ते ब्लाऊज मी हे कपडे बघताय तुम्ही माझ्या अंगावर, अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं मी. तर मी अक्षरशः डे नाईट दोन दिवसामध्ये ब्लाऊज कंप्लीट केले तर, आणि आज तिसरा दिवस आहे. तर एक ताई आहे त्या पाठीमागून जाणार होत्या आणि त्यांचे ब्लाऊज पण वाढल्यामुळं त्या त्यांनी थोडंसं समजून घेतलं मला की आता आमची चुकी, आम्ही ब्लाऊज दिलेत तुम्हाला एक्स्ट्रा आणून, तर मग दुपारपर्यंत मी थांबते. तर मग मी आता दुपार झाली बघा, आता वाजले दोन आणि ब्लाऊज मी रेडी केले. तर अजून ते आल्या नाहीत म्हणून व्हिडिओ बनवते, नाही तर ते जर आले असते तर ब्लाऊज देऊन टाकले असते. तर म्हटलं ब्लाऊज घेऊन गेले तर व्हिडिओ नाही बनवता येणार, त्याच्यामुळे म्हटलं चला छोटासा व्हिडिओ शेअर करावा तुमच्यासोबत. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे चौवेचाळीस साईजचा आणि चौवेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर हा चौवेचाळीस साईजला, त्रेचाळीस साईजला, पंचेचाळीस साईज पर्यंत येईल. एक शिलाई खोलली की कमी जास्त करता येतो. आणि हा शॉर्ट हाताचा ब्लाऊज आहे, नाड्या लावल्या, थोडासा कपडा उरला होता आणि मॅचिंग not आणि लटकन मॅचिंग लावले. तर हा झाला एक ब्लाऊज. नंतर हा पिवळा, जसं मी बोलले होते की साड्यामध्ये ब्लाऊज पीस खराब निघले होते, तर हे सेम तिघी बहिणींचे ब्लाऊज आहेत. तर त्या दोघींचे दिलेत मी, त्यांच्या नवरदेवाच्या आईचं पण पिवळं होतं ते पण दिलं. आणि हे बघा, हा याला कपडा कमी पडलाय तर आतून मी दुसरा कपडा यूज केलाय, कारण काय करणार, असा मॅचिंग कपडा माझ्याकडे पण नव्हता. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, हा पण हा पण चौवेचाळीस साईजचा आहे आणि हा कोपरापर्यंत बाही आहे, याची कोपरापर्यंत बाही आहे. आणि याला गोल्डन कलरची नॉट लावली आणि थोडासा कपडा उरला होता त्याच्यामध्येच लटकन ऍडजस्ट केलंय. तर हा साधा सिंपल ब्लाऊज आहे. हे दोन ब्लाऊज झाले. हा उठण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी सेम साड्या घेतलेल्या, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले. तर हा पण चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, हा पण चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि याचा गोल गळा ठेवलाय. आणि पायपिंगला कपडा कमी पडल्यामुळं म्हणजे ब्लाऊजला आतून खूप जॉईंट दिलेत आणि ऍडजस्ट करून शिवलाय ब्लाऊज, कारण भरपूर जॉईंट द्यायला लागला कपडा कमी असल्यामुळं. आणि चौवेचाळीस साईजचा आहे, तर त्याच्यामुळं मग मी कपड्याला गळ्याला पायपिंग कमी पडली तर मी ही अस्तरची पायपिंग वापरली आणि हे पण कोपरापर्यंत लांब आहे. तर हा पण ब्लाऊज छान झालाय, थोडासा कपडा उरला होता त्याचे छोटेसे लटकन बनवलेत आणि नाडी ती गोल्डन कलरचीच वापरली याला. त्याच्यानंतर तर हा ब्लाऊज मी अगोदर शिवून दिला होता त्यांना, कसा बसतोय कसा नाही ट्राय, कारण त्यांनी पहिल्यांदाच टाकले त्या ताईंनी, नवरदेवाच्या ह्या बहिणीनी. दुसरी बहीण आहे जी दोन नंबरची, ती नेहमी टाकते माझ्याकडे ब्लाऊज. आणि जसं मी तुम्हाला बोलले की एक ताई इंदोरला राहते, त्यांचे ब्लाऊज दिले. आणि त्यांच्या मम्मीचे पण दिले आणि सगळ्यात छोटी लास्ट चार नंबरची बहीण आहे तिचे पण दिले. फक्त आता ह्या तीन नंबरच्या ताईचे राहिले, तर दोन नंबरची ताई पण घेऊन गेली ब्लाऊज. तर हे बघा, हा पण कटोरी ब्लाऊज आहे, हा चौवेचाळीस साईजचा आहे आणि हा अगोदर मी तुम्हाला दाखवला होता. तर हा एक्स्ट्रा ब्लाऊज अगोदरच होता शिवलेला, पण हे बाकीचे मी रेडी केले. तर हा ब्लाऊज हे पहा, आता तुम्ही म्हणता की अगोदर पण रील्स टाकली मी पोपट कलरची, पण त्याची लेस वेगळी आहे, याची लेस वेगळी आहे आणि ब्लाऊज सेम आहे, तर फक्त सगळ्यांच्या लेस वेगळ्या येतात. आणि त्याच्यामध्ये कप टाकले तर ह्या ब्लाऊजमध्ये चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि कप टाकून शिवलाय, कोपरापर्यंत लांब बाही आहे आणि याला पण मॅचिंग not होती माझ्याकडं, तर ती मी वापरली. थोडासा कपडा उरला होता त्याच्यामध्ये मी हे लटकन बनवले. खूप सुंदर ब्लाऊज झालाय हे बघा. आणि हा गोल गळा घेतलाय मागचा पुढचा. तर हा चौवेचाळीस साईज, पंचेचाळीस साईज आणि त्रेचाळीस साईज तिन्ही साईजला येऊ शकतो ब्लाऊज हा. थोडंसं एक अर्धी शिलाई कमी जास्त होते, म्हणजे खोलायला लागते. आणि हा आहे तो नवरदेवाच्या आईचा ब्लाऊज आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, हा आहे चाळीस साईजचा आणि खूप सुंदर झालाय शिवून. तर याच्यासाठी सकाळी निखिल खूप फिरला, अशी लेस पाहिजे होती, सेम नव्हती माझ्याकडे, भरपूर लेस आहे बघा, ढिगारा पडलाय, पण अशी मॅचिंग नव्हती, तर त्याच्यासाठी तो खूप फिरून आला, पण त्याने आणली लेस, बऱ्याच ठिकाणी जाऊन आला. याच्यामध्ये पण थोडासा काट उरला होता, याच्यामध्ये मी डबलचे लटकन बनवलेत, हा प्लेनवाला आणि हा वरतून डिझाईनवाला, तर असे, आणि नॉट लावली ती गोल्डन कलरची. तर हा पण कोपरापर्यंत लांब आहे आणि चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे. तर हा आहे नवरदेवाच्या आईचा. आता तुम्हाला दाखवते हा ब्लाऊज आहे. तर हा पण कप टाकून शिवलाय, हा चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. आणि हे पहा, याला दोन म्हणजे सहा चुन्या घेतल्या, सहा सात चुन्या घेतल्या छोट्या छोट्या, म्हणजे ही फुगाबाई बनवली. आणि याला ही अशी गोल्डन कलरची लेस लावली, गोल्डन कलरची नॉट लावली आणि एकत्र असे एकात एक असा थोडासा कपडा उरला होता त्याचे हे सुंदर असे लटकन बनवले. खूप सुंदर ब्लाऊज झालाय. हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, कप टाकून बनवलाय. हा पण चौवेचाळीस साईज, पंचेचाळीस साईज आणि त्रेचाळीस साईजला आरामशीर बसतो. तर हा एक ब्लाऊज आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त एकच ब्लाऊज हा नवरदेवाच्या आईचा आहे, बाकी सगळे ब्लाऊज एकाच ताईचे येतं. त्याच्यानंतर हे बघा, हा नवरदेवाच्या दोन नंबरच्या बहिणीचा ब्लाऊज आहे. म्हणजे मी जसं बोलले की त्या ताई नेहमी ना माझ्याकडे ब्लाऊज टाकतात, त्यांचा ब्लाऊज आहे हा, पण याला थोडासा लूज झाला होता म्हणून त्या ठेवून गेल्या, त्या म्हणल्या माझ्या बहिणीकडे पाठवा. तर हे बघा, हा पण हा आहे छत्तीस साईजचा ब्लाऊज आणि खूप सुंदर झालाय. कदाचित हा अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला पण असेल, तर डबल दाखवते. आणि खूप सुंदर याला पण डबलचे लटकन लावले, तर खूप सुंदर झालाय. ही पण कोपरापर्यंत बाही आहे, याला फक्त तीन चुन्या घेतल्या आता. तर हा त्या पाठीमागून त्यांच्याकडे द्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये फक्त नवरदेवाच्या आईचा आणि दोन नंबरच्या ताईचा एवढे दोनच ब्लाऊज आहेत, बाकी सगळे ब्लाऊज एकाच ताईचे आहेत. त्याच्यानंतर हा पण ब्लाऊज आहे चौवेचाळीस साईजचा.
आणि हा आता शिवला एवढा जस्ट मी, हा सकाळपासून मी हा ब्लाऊज, हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज आणि नवरदेवाच्या मम्मीचा ब्लाऊज, हे ब्लाऊज मी सकाळपासून रेडी केले. तर त्याच्यामुळे मला माझा अवतार बघू शकता तुम्ही कसा येतो. हे आता मी कटिंग केला आणि शिवला लगेच. आणि याला मी डायरेक्ट मशीनवरचे लुक केले अडकायला, कारण एवढा वेळ नाहीये. हे पहा, आणि हा नेटचा कपडा आहे, तर याला पण अस्तर लावलंय मी पूर्ण आणि गोल गळा ठेवलाय, साधा सिंपल katori blouse, चौवेचाळीस साईज, पंचेचाळीस साईज, त्रेचाळीस साईजला येईल. आणि हे बघा सुंदर झालेत लटकन. आणि नॉट माझ्याकडे होती सेम अशीच, आता इथे सगळा गुंता झालाय फेकल्यामुळं. तर हे बघा खूप सुंदर झालाय हा ब्लाऊज. आणि मला माझ्याकडे नॉट हे एकदम सेम होती मॅचिंग, त्याच्यामुळं अजून चांगला वाटतोय. तर हा पण रेडी झालाय. आणि ह्या ज्या ताई आता ज्यांचे ब्लाऊज येतं त्यांची छोटी मुलगी पाच वर्षाची, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बोलले, पाच वर्षाची दिदी आहे छोटी. आणि याचा व्हिडिओ बनवायला माझ्या अजिबात वेळ नव्हता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काही शूट केला नाही. हा छोटासा तुकडा आणला होता त्यांनी आणि त्याच्यामध्ये त्या मला म्हणल्या होईल ना छोटीचा, तर म्हणलं होईल. आणि हे बघा थोडासा कपडा उरला होता, त्याच्यापासून खूप सुंदर असे लटकन झालेत. याला गोल्डन कलरची त्यांनी ही लेस आणून दिली होती मला, आंबा, आणि कारण आंबा कलरची साडी त्याच्यावर घालायचं आहे नऊवारीवरती, खूप सुंदर झाला. याला बॅक साईडला हुक केलेत मी, म्हणजे मागच्या साईडला, हे बघा मागच्या साईडला हुक बनवलेत. खूप सुंदर झालाय हा ब्लाऊज. याला पण असं डायरेक्ट अडकवायला केलंय मशीनवर, कारण एवढा वेळच नाही लुक वगैरे करायला. आणि बघा मागचा गळा गोल घेतलाय आणि पुढचा गळा पंचकोनी घेतलाय, छोटा पंचकोनी, त्याच्यामुळं खूप सुंदर झाला ब्लाऊज, खूप सुंदर. तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा तुम्ही. आणि हाताला पण लेस लावली, थोडीशी लेस उरली होती तर ती मी इथं पुढच्या साईडला लावून दिली, आणि अजून थोडी असती तर इकडे पण लावली असती, पण नव्हती, संपली होती. तर मैत्रिणींनो आज एंडिंग झाली ब्लाऊजची, सगळे ब्लाऊज रेडी झाले. तर बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई ब्लाऊज झालेत का झाले. आज लास्ट होते हे ब्लाऊज, सगळे ब्लाऊज रेडी झाले, पूर्ण झाले. आणि आता ह्या लग्नाचे ब्लाऊज रेडी झाले, त्याच्यामुळे मला पण समाधान वाटतंय. आता मी तुम्हाला असं वाटेल आता ताई मोकळ्या झाल्या, पण नाही, अजून भरपूर ढिगारा पडलाय. दुसऱ्या कस्टमरचे पण ब्लाऊज आहेत, दुसऱ्या लग्नाचे पण ब्लाऊज आहेत. आणि काय होतंय जेवणाचे वगैरे म्हणजे असं टाइम टेबल काहीच राहिला नाही. तर मला मुलं ओरडतात की मम्मी ब्लाऊज कमी घे, पण सगळे ओळखीचे येतं आणि जबरदस्ती म्हणजे एक हक्काने आणून टाकतात की नाही नाही आमची द्यायलाच पाहिजे, आम काही करा पण आमची द्याच, आम्हाला नका सांगू काही. पण माझा पण विचार करा जरा, कारण खूप थकायला झाले. माझा चेहरा अवतार बघून समजलंच असेल तुम्हाला. आता माझी कॅपॅसिटी संपली, कारण थोडा आराम पण पाहिजे शरीराला, कारण मशीन त्या मशीनला पण आराम पाहिजे, कारण ती बिचारी पण माझी खूप साथ देते रात्रंदिवस. तर तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंट करून मला नक्की विचारा. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि हे ब्लाऊज शिवलेले कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.